दोन्ही एकामेकावर ताबा दाखवीत असल्यामुळे मोजणी काम करता येत नाही. ह्याच्यात कोर्टातून यावं लागते.
मान्य आहे हो.
मला त्यांचा ताबा दोन्ही एकामेकावर दाखवीत असल्यामुळे मोजणी काम करता येत नाही. मी साहेबाला बी बोललो आता.
बरोबर.
हो, हे अगोदर मी त्यांना सांगितलं होता, कोर्टातून फीस भरा तुम्ही. आता हे ताबा ते साहेब आमचे हिअरिंग घ्यायला पाहिजे.
राजाराम धोत्रे, राहणार निळा असून मी एक विमुक्त भटक्या जातीचा वड्डर समाजाचा आहे. मी एक माझ्या अतोनात कष्टामधून आणि कुठं ना कुठं बराशी खोदून मी इथं एक थोडीफार जमीन घेतलेली आहे. त्या जमिनीमध्ये नियमानुसार शासनाची खरेदी खत आहे. खरेदी खताप्रमाणे मी खरेदी घेतलेली आहे. माझ्या नावानं सातबारा आहे, सगळा फेर लागलेला आहे, माझी वहीतसुद्धा आहे, सगळं माझं इथं घर पण आहे, माझं कुटुंब इथं आहे. पण इतर जे माणूस विरोधक जे आहे, म्हणजे इथं परभणीहून येऊन विनाकारण मला ही जमीन माझी आहे, माझा कब्जा आहे म्हणून कोण्याही बेसवर आणि कशाही दबावावर मला दबाव टाकून राजकीय त्रास देऊन मला ह्या वावरामध्ये राहण्यास प्रवृत्त करीत आहे आणि अशा धमक्या देत आहे की तुझं कुटुंब आहेच किती, तू पूर्ण नदीच्या काठाला एकलाच आहेस, तू एकलाच राहतोस, ते तंगडे बांधून नदीमध्ये फेकून देईल पूर्ण तुझ्या कुटुंबाला. अशा पद्धतीनं मला जीव्या मारण्याची अतोनात धमकी वारंवार देत आहेत. मी रीतसीर माझ्या नावानं सातबारा, पेरा, खरेदी खत असल्यामुळे मी रीतसीर अर्ज केला भूमी अभिलेखला, बा माझी जमीन मला मोजून द्या. माझी जमीन मोजून द्या म्हणल्यानंतर पुढचा माणूस त्या जमिनीमध्ये भूमी अभिलेखवाल्याला वावरात येऊ देत नाही. ही माझं आहे म्हणतं, हे एवढं झोपडं बांधलेलं, कुटुंब माझं राहिलेलं, हे सुद्धा माझंच आहे म्हणून माझ्यावर विनाकारण दंडेलशाही आणि एकदम हुकुमशाहीच्या पद्धतीनं माझ्यावर अन्याय करीत आहे. तर मी एवढ्या कष्टामध्ये घेऊन अशा वृत्तीचा माणूस परभणीने येऊन इथं माझ्या गावामध्ये मला धमकावून मला खतम करण्याची बात करीत आहे. याच्यात ह्या गोष्टीवर माझा पूर्ण कागदपत्र आणि सगळे काय डॉक्युमेंट, सातबारा हे बघून सगळं मला शासनानं मला न्याय द्यावा आणि ह्या एवढ्या त्रास होणाऱ्या माझ्या कुटुंबाला वाचवावं ही माझी विनंती आहे. एक अधिकारी दिनांक 10/2/2025मध्ये मोजणी करण्यासाठी आले असता त्यांना वावरामध्ये सुद्धा येऊ दिलेलं नाही. तू जर वावरात गेला तर वावरात जायचं नाही, घरामध्ये आखाड्यापर्यंत सुद्धा त्यांना येऊ दिलेलं नाही. अशा पद्धतीनं धमकावून सगळ्या गोष्टीमध्ये की एवढ्या त्रासामध्ये आम्ही जगायचं कसं, जगायचं का मरायचं, ह्या गोष्टीचा विचार करून मला न्याय द्यावा आणि माझी मला जमीन द्यावा अशी मी जर न्याय नाही मिळाला तर माझ्या कुटुंबासकट मला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.
न्याय नाही मिळाला.
आणि मला ही जर तारीख वाया गेली तर मग येत्या 3 दिवसामध्ये मी आत्महत्या, सर्व कुटुंबादेखत आत्महत्या केल्याशिवाय मला पर्याय राहणार नाही.